नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे यवतमाळ जिल्ह्याचे त्रिवार्षिक यवतमाळ तालुक्याचे त्रिवार्षिक अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. मित्र, त्या अधिवेशनामध्ये कॉम्रेड गुलाबराव उमरतकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं अधिवेशन. तालुका सचिव म्हणून त्या अधिवेशनामध्ये तालुका सचिव म्हणून विश्वर दरवरे यांची तालुका सचिवपदी फेरनिवड करण्यात आली. यवतमाळ स्थानिक श्रमशक्ती भवन येथे कॉम्रेड गुलाबराव उमरतकर, राज्य कौन्सिल सदस्य किसान सभा यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे त्रिवार्षिक तालुका अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अधिवेशनाचे उद्घाटन कॉम्रेड विजय ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या शुभहस्ते करण्यात आले आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुनील गेडाम, राज्य कौन्सिल सदस्य भाकपा, कॉम्रेड हिम्मत पाटमासे, कॉम्रेड दिवाकर नागापुरे, सचिव मंडळ सदस्य भाकपा, दिलीप महाजन, तालुका सचिव भाकपा नेर हे उपस्थित होते. या प्रसंगी अनेक विचारवंतांचे विषयावर चर्चा करण्यात आली. पक्षाचे सदस्य वाढविण्याचे मोठ्या उत्साहाने सगळ्यांनी गवाही दिली. तालुका जनआघाड्या स्थानिक प्रश्नावर शाखा बांधणी करणे आणि जनतेच्या आंदोलनात जनतेच्या समस्यावर स्थानिक तालुका स्तरावर आंदोलन उभारणे आणि जनतेच्या शेतकऱ्याच्या हितासाठी जे काही आपल्याला चळवळीच्या मार्फत शासनाच्या दरबारी प्रश्न मांडून त्यांना न्याय देण्याचे प्रयत्न करणे असे सर्वानुमते त्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेले आहे. विश्वर दरवरे यांची तालुका सचिवपदी फेरनिवड करण्यात आली. सहसचिवपदी कॉम्रेड ॲडव्होकेट अरुण जवके, कॉम्रेड जोशना रत्नपारखी, तर कोषाध्यक्ष विजय वडतकर, कोषाध्यक्ष विजया वडतकर व तालुका कौन्सिल सदस्य म्हणून हिम्मत पाटमासे, संजय भालेराव, दिवाकर नागापुरे Gaya Savalkar, comrade Vijaya Thackeray, comrade Vijay Thackeray, comrade Mamata Patil, comrade Kishor Salpe, सचिव सविता कट्यामर, सुशील घोटेकर, हरिहर जोशी यांचा समावेश होता. अधिवेशनाचे संचालन संजय भालेराव यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका सचिव विश्वर दरवरे यांनी मानले. यावेळी पक्षाचे अनेक सभासद, कार्यकर्ता प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.